वारे दादाचा वादा, कसला वादा आणि कसला दादा, छगन भुजबळांचा अजित पवारांवर संताप, समर्थकांसमोर सगळं काढलं. नेमकं छगन भुजबळ अजित पवारांविषयी काय बोलले हे संपूर्ण आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. नेमकं त्या अगोदर प्रकरण काय घडलेलं आहे ते जाणून घेऊया. हा लढा मंत्रिपदाचा नाही, तर हा लढा अस्मितेचा आणि अपमानाचा आहे. मी पुन्हा उभा राहील असंही छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी मंत्री असलेले छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात संधी मिळणार अशी चर्चा असतानाच त्यांना मंत्रिमंडळातून डावलण्यात आले. यामुळे छगन भुजबळ कमालीचे नाराज झाले असून नागपूरचे हिवाळी अधिवेशन सोडून ते नाशिकमध्ये दाखल झाले. यानंतर आज छगन भुजबळ यांनी येवल्यातील कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी वारे दादाचा वादा आणि कसला वादा आणि कसला दादा असे म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर जोरदार बोल केलाय. तर आपल्या समर्थकांसमोर त्यांनी आपल्या कार्याचा लेखाजोखाच मांडला आहे. येवल्यातील कार्यकर्त्यांशी संवाद साधताना छगन भुजबळ म्हणाले की तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत येवला लासलगावचा किल्ला आपण लढवला, तुमचे आभार. भुजबळ साहेब निवडून येणार नाहीत असे आमच्या राष्ट्रवादीत बोलणे चालले होते. सर्व जाती धर्माचे लोक माझ्यासोबत होते, विशेष करून मराठा समाजाचे आभार. या निवडणुकीत मी मोठ्या संख्येने निवडून आलो. देशात जो प्रयोग झाला नाही तो प्रयोग आपण येवल्यात घडवला. 160 किलोमीटर लांबून पाणी आणलं. मला मते देतील असे वाटत होते, मात्र काही मंडळी चक्करमध्ये पडली. मला कोणाबद्दल अजिबात राग नाही. पाण्याचा प्रकल्प अजून पूर्ण झाला नाही, तो पूर्ण करायचा आहे. ज्यांनी मते दिली नाही त्यांनाही अजून जास्त पाणी द्यायचे आहेत. तालुक्याच्या विकासासाठी सगळ्यांना सोबत घ्यायचे आहेत. आपापल्या एकत्रित काम करायचे आहेत. नगर परिषद, जिल्हा पंचायत समिती यात आपण आपली ताकद दाखवून देणार आहेत असेही त्यांनी म्हटले. पुढे ते म्हणतात, लोकांचे लक्ष आपल्याकडे आहेत, कोणाबद्दल नाराजी नाही. ज्यांनी यावेळी मते दिली नाही ते पुढच्या वेळी परत देतील. आपण परत कामाला लागायचे आहेत. सगळ्यांना सोबत घेऊन आपल्याला काम करायचे आहेत. येवला लासलगाव मतदारसंघ एकसंघ ठेवण्याचा आहे. सर्वांची दिलेली आश्वासने पूर्ण करायची आहेत. सर्व प्रकल्प पूर्ण करायचे आहेत. विकास कधीही थांबत नाही. मंत्री येतात, मंत्री जातात. मला अनेक वेळा मंत्रिपदे मिळाली. 1991मध्ये मी महसूल मंत्रिपद घेतले, 93मध्ये गृहमंत्रीपद घेतले, ज्यावर आता भांडणे सुरू आहेत. त्यानंतर विरोधी पक्षनेते पदही पवारांनी मला बसवले, त्यांची अपेक्षा पूर्ण केली. मला बंगल्यावर ठार मारायचा प्रयत्न झाला, त्यावेळी काँग्रेस एकत्र तर राहिली असती तर छगन भुजबळ मुख्यमंत्री झाले असते. शरद पवारांनी मला उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री पण केलं. कसला वादा आणि कसला दादा. 8 दिवसांपूर्वी समीर भुजबळांना पटेल तटकरे यांनी बोलवले. नितीन पाटील यांचा राजीनामा घेऊन भुजबळ साहेबांना राज्यसभेवर पाठवू असे सांगितले. मकरंद पाटील यास मंत्रिपद द्यायचे आणि त्याच्या भावाला खाली बोलवायचे. हा काय पोरखेळ आहे का? लोकांनी मला निवडून दिले, त्यांना मी काय तोंड घेऊन दाखवू? त्यांना भुजबळांचा बळी घ्यायचा होता का? छगन भुजबळ काय लल्लू पाटील आहे का? हा काय पोरखेळ आहे का? माझ्या मनात मंत्रिपदाची शंका होती आणि त्याप्रमाणेच झाले. माझी जर किंमत होत नसेल तर काय उपयोग? दादाचा वादा, वारे दादाचा वादा, कसला वादा आणि कसला दादा असे म्हणत छगन भुजबळ यांनी संताप व्यक्त केलेला आहे आणि मी पुन्हा उभे राहील असंही त्यांनी म्हटलेलं आहे. नेमके काय म्हटले छगन भुजबळ, चला बघूया. त्या अगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
काय करायचं तर थोडीफार चर्चा करतात.
इथे फक्त काय कोणाला काय माहितीच नाही शेवटच्या क्षणापर्यंत. फक्त ajit pawar, Praful Patel आणि तटकरे हे तिघेच. म्हणजे चर्चेमध्ये किंवा ज्याला डिसिजन मेकिंग म्हणतो त्याच्यामध्ये आमचा सहभाग शून्य. कोणाला तिकीट द्यायचं आमदार आम्हाला माहीत नाही, खासदाराचं तिकीट कोणाला द्यायची चर्चा नाही, मंत्री कोणाला करायचं आम्हाला माहीत नाही, खाते आम्हाला काही माहिती नाही, आम्हाला फक्त तिघांना सगळं माहिती आहे. आमचं म्हणणं असं आहे की आम्ही इथे आलो तर आमची सिनियॉरिटी ठेवूनच आलो ना. त्याच्यापूर्वी शिवसेनेत असेल, काँग्रेसमध्ये असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, अशा प्रकारे आम्हाला विश्वासात घेतलं जायचं, सांगितलं जायचं, समजून सांगायचं हे असं करतो, याला आम्ही सांगायचो बरोबर नाही, ठीक आहे, आमची सूचना कदाचित ते नाकारत असतील, पण विश्वासात घेऊन चर्चा तर होत होती, तिथे काही चर्चा वगैरे काही नाही.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील आपल्याला मंत्रिमंडळात घेण्यासाठी आग्रही होते.
खरं आहे का? मला स्वतः जे आहे यांनी सुद्धा सांगितलं होतं नाही, बावनकुळे जे अध्यक्ष आहेत, प्रांताध्यक्ष bjp, शेवटपर्यंत जे आहे फडणवीस साहेब तुमच्या नावाचा आग्रह धरून होता की त्यांना तुम्ही गाळू नका, त्यांचं नाव घ्या. शेवटपर्यंत त्यांनी पूर्ण टाकलं. ठीक आहे, नाही ऐकलं नाही.
बीजेपीने बऱ्याचशा मंत्र्यांच्या इतर पक्षात सांगितलं की यांचं घेऊ नका, आणि आपलं घेण्याचं सांगताना सुद्धा नाव वगळण्यात आलं. काय कारण असू शकतं?
मला नाही ते त्यांना विचारा.
दादाचा वादा अडचणीचा ठरला आपल्याला.
अच्छा, तो माझा मला किती अडचणी ठरतो आणि राज्यातील लोकांना इतरांना किती अडचणी ठरतो ते आता आज काय सांगणार आपण?
आजपर्यंत आपण शरद पवारांबरोबर होता, कधीही आतापर्यंत असं आपल्याला टाळलं नाही किंवा कोणतीही मंत्रिपद वगळलं नाही, परंतु आता ही सुरुवात राज्यसभेला झाली, आता देखील झाली, काय सांगाल?
ते सांगायला सांगितलं म्हणजे मला एवढंच माहिती आहे की 78 सालामध्ये ज्यावेळेला मी शिवसेनेचा नेता झालो महानगरपालिकेतला, तेव्हापासून शिवसेनेच्या सर्व निर्णय प्रक्रियेमध्ये माझा प्रमुख हिस्सा असायचा. त्याच्यानंतर काँग्रेसमध्ये आलो, काँग्रेसमध्ये सरकार गेलं तर मला विरोधी पक्षनेताच केलं विश्वासाने, आणि मी विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षनेता झालो, CWC member होतो मी.
तुमची खुर्ची असायची, तुम्हाला पवारसाहेबांनी मानाचं स्थान दिलं जात होतं.
ते तर खरं आहे ना, सुप्रियाताई म्हणले ते खरं आहे, कारण ते तुम्ही तुमचे जर जुने जे रेकॉर्ड काढून पाहिले तर तुम्हाला दिसून येईल की पवार साहेबांच्या बाजूला माझी खुर्ची असेल. एवढंच नाही तर पवार साहेबांचं शेवटचं भाषण त्याच्या अगोदरचं माझं भाषण असायचं. ते तर खरंच आहे ना. म्हणून तो बदल होतो, मोठी मोठी माणसं तयार होतात, चांगली माणसं तयार होतात, आपण मागे पडतो.
मान मिळत होता असं तुम्ही सांगताय. काही हा इशारा?
मी राष्ट्रवादीच्या सगळ्या पक्षामध्ये आतापर्यंत होतो, त्या प्रत्येक पक्षामध्ये मला मान मिळत होता, सन्मानाची वागणूक मिळत होती आणि मी त्या जीव धोक्यात घालून लढत होतो पक्षासाठी. मान असाच मिळत नाही, त्याच्यासाठी पक्षात काम करावं लागतं, पक्ष वाढवावा लागतो. त्यासाठी जर इतिहास बघितलं ना तर तुमच्या लक्षात येईल.
कुठेतरी स्वबळी परतण्याची
आणि आता सुद्धा जे आहे, मध्ये जो आहे एक वर्ष जो आहे, जो लढा चालला होता तो एक हातीच लढलो मी, माहिती आहे तुम्हाला. बीडची घरं जाळण्यापासून जो लढा सुरू झाला होता, त्याच्याविरुद्ध आवाज उठवण्याचा, आपण काय पाहिलं, एक हाती लढलो. परंतु त्यावेळेला अशी जर लढाई चांगली लढलो तर मला चांगलं काहीतरी बक्षीस मिळायचं. आता सुद्धा एक वेगळं बक्षीस मला मिळालं.
तुम्ही लढवय्या आहात असं उद्धव ठाकरे म्हणताय, सुप्रिया सुळे म्हणताय, नितीन
What is त्यांना की लढवे वगैरे आता काय कामाचे आहेत, 41 निवडून आले, आता काय करायला लढवायचं, आता काय काम आहे, बरोबर आहे ना?
तुमची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न होतोय अशा देखील बातम्या येत आहेत. तुमच्याकडे डोर ओपन आहेत का नेत्यांसाठी चर्चेसाठी, डिस्कशनसाठी?
माझ्या कोणाशी चर्चा नाही, चर्चा ते शमी भाऊजी करतायत. पण मी तुम्हाला एक सांगतो का, मला मंत्रिपद मिळालं की नाही हा महत्त्वाचा मुद्दाच नाही. ज्या पद्धतीची वागणूक तुम्ही देत आहात काय, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्या पक्षामध्ये आपल्या मान सन्मानाची, फक्त खुर्चीत बसवलं तिकडे आणून म्हणजे मान सन्मान झाला. निर्णय प्रक्रिया ज्याला आपण म्हणतो, डिसिजन मेकिंग बॉडी ज्याला म्हणतो, त्या तिघांचीच चालते. आम्हाला पताच लागत नाही शेवटपर्यंत, फक्त आम्ही त्यांची ऑर्डर ऐकायची हे ते मागच्या वर्षामध्ये किती वेळा ओबीसीबद्दल बोलले त्याचा अभ्यास करा.
साहेब, शेवटचा प्रश्न, तुम्ही असं म्हणताय की मी मतदारसंघापुरतं काम करेन, मात्र महाराष्ट्रातून कार्यकर्ते येत आहेत, ते अपेक्षा व्यक्त करताय काहीतरी निर्णय आणि भूमिका घ्या, त्यांच्यासाठी काही निर्णय आणि भूमिका घ्या.
होय, आता जसं सांगितलं आमच्या इथल्या कार्यकर्त्याने, साहेब तुम्ही जो निर्णय घ्याल त्याच्या पाठीशी 100% उभे आहोत. नाशिकला कार्यकर्त्यांनी सांगितलं तेच. उद्या आता परत म्हणजे ते पत्रकार परिषदेची आणि इतर सुद्धा लोक येणार आहेत, त्यांनी तेच येणार आहेत. काय काय सांगतात ते ऐकणार आहात मी, कारण सगळ्यांना जो काही शॉक बसलेला आहे किंवा वाईट वाटलेला आहे, तर जे काय झालं ते मला परत परत सांगावं लागणार आहे. त्यातून काय त्यांचं म्हणणं ते ऐकावं लागेल. बघू काय करायचं.